नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानातील अतिरेकी ठिकाणी उद्ध्वस्त केल्याने शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला धुळ्यात जल्लोष. भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील अतिरेक्यांची 9 ठिकाणी उद्ध्वस्त केली. या कारवाईनंतर धुळे जिल्हा शिंदे सेनातर्फे धुळे शहरातील शिवतीर्थ चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेनेचे ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा शेळी मेंढी पालन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब किसवे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे आदी प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे तिरंगा झेंडा हातात घेऊन भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या. दरम्यान आजच्या या जल्लोषात शिंदे सेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला जय महाराष्ट्र करताना, जय भारत बोलताना आनंद होतोय की आज गेल्या 27 तारखेपासून मी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा राज्यातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक आणि आज धुळे शहरात आल्यानंतर मला आनंद झाला. धुळे शहरामध्ये सकाळी सकाळी आम्हाला बातमी बघता आली की भारतीय सैन्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाकिस्तानचा जो इरादा आहे, पाकिस्तानचं जे काही हे आपल्याबद्दल वागण्याचं धोरण आहे, त्याला एक सुरुंग लावण्याचं काम आणि उत्तर देण्याचं काम केलं. म्हणून पहिल्यांदा मी या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा आणि भारतीय सैन्य आणि सैन्य दलातील सर्व अधिकारी, सर्व सैन्य यांना मी मानाचा मुजरा करतो की भावांनो, जे पाकड्यांनी या ठिकाणी नामर्दपणा, पहलगाममध्ये जो नामर्दपणा केला, त्या नामर्दपणाला उत्तर देण्याचं काम केलं. म्हणून भारतीय सैन्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.